समृद्धी महामार्गावर शिवराई शिवारात स्कॉर्पिओ कार पाठीमागून ट्रकला धडकल्यानं अपघातात तिघे ठार तर अन्य चार गंभीर जखमी झालेत. या अपघाताची भीषणता इतकी आहे की धडकेनंतर अपघातात ट्रकचे मागील एक्सेल तुटले आणि तरीही स्कॉर्पिओ कार आणि ट्रक हे जवळपास 100 ते 150 फूट लांबवर गेले. जखमींवर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय.
पत्रे कुत्रे हे होईल हे. त्याच्यामुळे टायर, एक टायर फुटिले, तुटले, याचं हे जायले शॉकबंदी डायरेक्ट मध्ये घुसेल. म्हणजे ती शिटाला शीट आहे का आपली शीट, आपण खट्टा मागं पुढं करतो लेफ्ट साईडचं, ती डायरेक्ट शिटापर्यंत डायरेक्ट कापली.
मामा, काय चाललंय? गाडी घेऊन मागं लावली ना. ते काय याच्या गाडीच्या ॲम्ब्युलन्सच्या मागं ते मागून येऊन धडकलं की स्कॉर्पिओ. ते कुठं येत होते?